नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे आणि आपल्या कोकणकरांची खास अशी मिठाई आज आपण करणार आहोत, ती म्हणजे नारळाची वडी. ही नारळाची वडी करण्यासाठी आपल्याला एक वाटी गच्च भरून ओला नारळ खवून घ्यायचा आहे. पाऊण वाटी साखर लागणार आहे. साखर तुमच्या गोडीप्रमाणे घ्या. आणि इथे तीन मोठे चमचे दूध पावडर मी घेतलेली आहे, साजूक तूप घेतलेलं आहे आणि वेलची पूड. आता आपण ही वडी कशी करायची ते पाहूया. तर रेसिपी करण्या अगोदर आपल्याला इथे ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे किंवा बटर पेपर लावून घेतला तरी चालेल. आणि हे तूप आपल्याला सर्व बाजूला असं पसरून घ्यायचं आहे. तर तूप आपलं सर्व बाजूनी लावून झालेलं आहे. आता आपण रेसिपी करायला घेऊया. तर ही नारळी वडी करण्यासाठी इथे आपल्याला पॅन घ्यायचा आहे. पॅन घेतलात ना तर मिश्रण तळाशी चिटकत नाही, यासाठी आपल्याला पॅन घ्यायचा आहे, म्हणजे नॉनस्टिकचा पॅन घ्यायचा आहे आपल्याला. आणि इथे एक चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. असं सर्व बाजूने फिरून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की यामध्ये हा ओला नारळाची चव घालायची आहे. आता ही ओल्या नारळाची चव आपल्याला मंद आचेवरती कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे, कारण ओल्या नारळामध्ये थोडंसं पाणी असं असतं. हे पाणी जाण्यासाठी आपल्याला सतत असं हाताने हलवत या नारळाची चव कोरडी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. मी इथे ओल्या नारळाचा जो वरील लालसर असा भाग असतो तो काढलेला नाही, तुम्हाला जर काढायचा असेल तर काढू शकता. त्यांनी पांढरी शुभ्र अशी नारळाची वडी होते. तर इथे पहा, आता खोबरं अगदी कोरडं झालेलं आहे. यामध्ये आता आपण साखर घालूया. तर साखर यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची आत इथे मी लहानच ठेवलेली आहे. तर थोड्या वेळाने साखरेला पाणी सुटू लागणार आहे, तेव्हा हे सतत असं हलवत राहायचं आहे. हात इथे अजिबात थांबू नका, नाहीतर साखर खाली लागून ती लालसर रंगाची होईल. तर पहा, आता इथे साखर थोडी थोडी विरघळू लागलेली आहे आणि पाणी सुटू लागलेलं आहे. तेव्हा यामध्ये आता आपल्याला दूध पावडर घालायची आहे आणि एकसारखं सतत असं हलवत आपल्याला हे ढवळत राहायचं आहे. आता हे सर्व एकजीव होईपर्यंत अजिबात गॅस मोठा करू नका, मंद आचेवरतीच आपल्याला हे परतवत राहायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे मी दोन मोठे चमचे दूध घेतलेलं आहे. आणि आता हे मिश्रण यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. तर मिश्रण आपलं जवळपास होत आलेलं आहे, तेव्हा यामध्ये आता वेलची पूड घालूया. तर पाव चमच्यापेक्षा कमी वेलची पूड मी घातली.
त्यानंतर मिक्स करून घ्यायचं. ही वडी मी थोडीशी कलरफुल करणार आहे, तेव्हा यामध्ये ऑरेंज कलर मी घालणार आहे. तर ऑरेंज रंग मी इथे फ्रूट कलर घेतलेला आहे तो घातला. तुम्हाला हवा असेल तर पिवळा घातला तरी चालेल. आणि जर तुम्हाला पांढरी शुभ्र वडी अशी हवी असेल तर तुम्ही जो नारळाचा वरचा लालसर असा भाग असतो तो काढून टाका आणि फक्त आतला जो पांढरा रंग असतो तोच घ्या, म्हणजे पांढरी शुभ्र अशी वडी होईल. तर मिश्रणाला छान असा चिकटपणा आलेला आहे आणि मिश्रणाचा गोळाही होत आहे पहा. आता आपण एका ताटात काढून घेऊया, ज्या ताटामध्ये आपण तूप लावून घेतलेलं आहे. गॅस मी आता बंद करते. तर या ताटात काढून घेऊया. तर जेवढी जाड पाहिजे त्याप्रमाणे अशी थापून घ्या. तर याप्रमाणे चौकोनी असं करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला वडा पाडायला अगदी सोप्या जातील. त्यानंतर वरून असं थापायचं आहे. आता इथे थोडंसं मिश्रण थंड झालेलं आहे तेव्हा हाताने थोडंसं थापून घेऊया आणि चारी बाजूने असं व्यवस्थित करून घ्या. सर्व बाजूने छान असं थापून झालेलं आहे. आता आपण सुरीने वडी पाडून घेऊया. तर याच वेळेला तुम्हाला ही वडी अशी पाडून घ्यायची आहे. त्यानंतर हाताने थोडीशी सरळ करून घ्यायची, थोडं बाहेर आलेलं आहे म्हणून व्यवस्थित करून घ्या. आता या वड्या आपल्याला अर्धा तास पंख्याखाली थंड करायला ठेवायचे. अर्धा तास झालेले आहे, वड्या पूर्ण थंड झालेल्या आहेत. आता यातली एक वडी काढून बघूया. तर बघा, खुसखुशीत आणि मऊसूत अशी वडी आपली झालेली आहे. तर अशी ही आमची कोकणकराची मिठाई तुम्हाला पाहताना कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनलाही क्लिक करा. परत भेटूया मस्त रेसिपी बरोबर, तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.